लोकसभा निवडणुकीवेळी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ मी सोलापुरात सभा घेतली. आता त्यांनी त्याची आठवण ठेवून दक्षिण सोलापुरात महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी बाहेर पडावं, असे निर्देश सोलापुरातील सभेत उद्धव ठाकरे यांनी दिले.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी मी सोलापुरात सभा घेतली. आता त्यांनी त्याची आठवण ठेवून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा प्रचार करण्यासाठी बाहेर पडावं असं त्यांना सांगणार असल्याची घोषणा रविवारी सोलापुरातील सभेत उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जुळे सोलापुरातील भंडारी मैदानावर सायंकाळी सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे, शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख धवलसिंह मोहिते पाटील, माजी आमदार रतिकांत पाटील, उपनेत्या अस्मिता गायकवाड, संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, जिल्हा उपप्रमुख संतोष पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. लाडक्या बहिणी काँग्रेसच्या प्रचारात दिसल्यास आम्ही त्यांचे पैसे बंद करू या भाजप खासदार धनंजय महाडिक यांच्या विधानाचा समाचार घेताना उद्धव ठाकरे यांनी स्पष्टता केली. शिवाय त्यांचा मुन्नाभाई एम बी बी एस असाही उल्लेख केला. गद्दारांना पन्नास कोटी आणि बहिणींना मात्र फक्त पंधराशे रुपये, हा कोणता न्याय? दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणींना स्वतःचे नोकर समजू नका. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत, असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रातील सर्व उद्योग गुजरातला जात आहेत. महाराष्ट्राला विकू पाहणाऱ्या भाजपला हद्दपार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम काढताना शिवसेनेनं पाठिंबा दिला होता आणि हे कलम काढल्यानंतर अदानी वगळता कोणीही त्या ठिकाणी जागा विकत घेतलेली नाही. काश्मीरमधील निर्वासित हिंदू पंडितांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आसरा दिला होता. मणिपूर पेटला आहे, तिथं राहुल गांधी यांनी दौरा केला, पण पंतप्रधानांनी का दौरा केला नाही? तिथं एका महिलेवर चार दिवसांपूर्वीच अत्याचार झाला, त्यावर कोणी का बोलत नाही, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी केला. भाजपला जीवदान देणाऱ्या शिवसेनेला संपवायला निघालात हे कदापि शक्य होणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनाच भाजपला संपवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला.
तुम्ही देशाचे पंतप्रधान म्हटल्यानंतर एवढे दिवस झाले, वर्ष झालं, दोन वर्ष झालं, मणिपूर पेटतोय, महिलांवरती अत्याचार होत आहेत, घराच्या घरं पेटवली जात आहेत, कोणालाही अटक होते नाही होते काहीच कल्पना नाही. ही बातमी कशी बशी मिळ सुटली तिकडनं आणि इथे आली, अन्यथा रोज तिकडे काय होत असेल काहीच माहिती नाही आम्हाला. कसली पोकळ आव्हान देताय तुम्ही? आव्हान आमच्या समोर या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये समाधान कसं द्यायचं ते आव्हान आम्हाला पाहिजे, आम्ही घेतो आहोत, स्वीकारतो आहोत आणि त्यांना ते आम्ही देणार आहोत. पाणी देणार आहोत, घरं देणार आहोत, अगदी महिलांना सुरक्षा सुद्धा देणार आहोत.
दीड हजार रुपये तुम्हाला देतात. तो काल परवाकडे बघितलं ना, तो दुसरा त्यांचा एक नालायक कोण, महाडिक, मुन्ना महाडिक म्हणतात त्याला, म्हणजे मुन्नाभाई एम बी बी एस मधला मुन्ना दिसतोय. तो मुन्ना महाडिक म्हणाला की ज्यांना आम्ही पैसे दिलेत त्या महिला जर का महाविकास आघाडीच्या सभेला गेल्या तर त्यांचे फोटो काढून ठेवा. तुम्ही महिलांना काय नोकरी नोकरी देताय का, नोकर समजताय? माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना तुम्ही महिना पंधराशे रुपये देता म्हणजे काय तुमचे त्या नोकर झाले की काय? ही मस्ती जी आहे ती उतरवण्यासाठी आपण आलोत. आणि मी जे वचन देतोय तुम्हाला महाविकास आघाडी म्हणून पंचसूत्रीमध्ये, आम्ही मस्तीत वागत नाही, पण पंधराशे काय, आम्ही दर महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये देणार आहोत. काहीतरी लोकांना द्यायचं बोला. दाढीवाला नुसता जिकडे म्हणजे कुठे दाढी खाजवले तरी पैसे काढतोय.
आज आपले आमचे वडील आमदार असताना माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांनी कालवाच्या स्वरूपात, कॅनलच्या स्वरूपात अनेक कॅनलाच्या माध्यमातून इथं स्कीम आणले. आज नवीन कॅनल का आलं का हो दहा वर्षात, मला सांगा. अशा पद्धतीचं आमदार, निष्क्रिय आमदार आपल्याला लाभला आहे. आज नवीन कॅनल होणं गरजेचं आहे. उजनी धरणातून आपले तलाव भरले पाहिजे आणि एक्सप्रेस देगाव एक्सप्रेस कालवाला चारशे कोटी दिलो म्हटले भाजप सरकार, अजून फक्त ते कागदावरच आहे. फक्त यांचं कागदावरचा विकास केलेला आहे हे भाजप सरकार आणि भाजप आमदारांनी. म्हणून या या असल्या निष्क्रिय आमदाराला तुम्ही पुन्हा निवडून देणार का? आज परिवर्तन होण्याची गरज आहे आणि बदल होण्याची गरज आहे.
दरम्यान उद्धव सेनेचे उपनेते शरद कोळी यांनी धर्मराज काडादी यांच्यावर टीका केली.
अमर पाटलाला असं तसं निवडून द्यायचं नाही. त्या सिद्धेश्वर कारखानदाराला पण सांगतोय, अरे तुझ्यासाठीही अमर पाटील रस्त्यावर उतरला, उद्धव साहेबाचा शिवसैनिक भांडायला उठला, त्या पोलिसांबरोबर त्याने वाद घातला, अरे चिमणी पाडून म्हणून हे आमचा फकड्या मैदानात उतरला, तेव्हा काय बसला होता होय रे? आणि आता तू प्रणिती शिंदेचं ऐकून, आता प्रणिती शिंदेचं ऐकून आमच्या विरोधात बंडखोरी करताय. याद राखा, उद्धव साहेब ज्याला उभा करू शकतात ना त्याला पाडू पण शकतात.
मुंबई अदानींच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला जातोय, तर दुसरीकडं उद्या तुमच्या सात बाऱ्यावरही अदानींचं नाव लागेल, हे तुम्हाला चालेल का, असा सवाल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला.